आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे krushimantri Manikrao Kokate हे पुन्हा एकदा अडचणीत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकोणतीस जुलै रोजी मंत्रिमंडळ बैठक झाली. या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वादग्रस्त विधानं आणि विशिष्ट कृतींमुळं आमदार आणि मंत्र्यांना खडेबोल सुनावले होते. त्यापूर्वी krushimantri Manikrao Kokate यांच्या rummy खेळण्याचं प्रकरण असो किंवा त्यांची सातत्यानं जे काही वादग्रस्त विधानं असतील यामुळं त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही जोर धरलेला होता त्या मागणीनं, आणि त्यामुळं Manikrao Kokate यांचं कृषी खातं हे काढून घेण्यात येईल अशा पद्धतीची चर्चा होती. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी Manikrao Kokate यांना अभय दिल्याची बातमी त्याच दिवशी म्हणजेच मंत्रिमंडळ बैठकीच्या आधी आपल्यापर्यंत आलेली होती. त्यामुळं Manikrao Kokate यांना समज देऊन सोडण्यात आल्याचंही बोललं जात होतं. परंतु आता मात्र एक अपडेट पुढे येत आहे आणि त्यानुसार राज्याचे krushimantri हे Dattatray Bharne होतील अशी शक्यता वर्तवली जाते. Manikrao Kokate यांच्याकडून कृषी खातं हे काढून घेतलं जाणार आहे अशा पद्धतीचे जे काही अंदाज आहेत ते राजकीय वर्तुळातनं वर्तवले जात आहेत. त्या पद्धतीची चर्चाही आज दिवसभरात जोरदार सुरू होती. मग Dattatray Bharne कोण आहेत? दुसरं एक नाव चर्चेत आहे ते म्हणजे Makarand Patil. तर Makarand Patil कोण आहेत या सगळ्यावरती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये बोलणार आहोत. राज्याचे krushimantri Manikrao Kokate हे त्यांच्या सातत्यानं फटकळ बोलण्यामुळं, फटकळ स्वभावामुळं चर्चेच्या केंद्रस्थानी राहिले. मग त्यांनी जेव्हापासून कृषी खात्याचा पदभार स्वीकारला त्यानंतर ते सुरुवातीलाच सर्वच खात्यांमध्ये भ्रष्टाचार होत असतात अशा पद्धतीचं त्यांनी विधान केलं होतं. त्यानंतर एक रुपयात पीक विमा या प्रकरणावरून सुद्धा भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अशा पद्धतीनं त्यांनी भिकाऱ्यासोबत शेतकऱ्यांची तुलना केल्याची चर्चाही झालेली होती आणि त्यावरही विरोधकांनी टीका केलेली होती. त्यानंतर अवकाळीमुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात एक नैसर्गिक संकट उभं राहिलेलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं की ढेकळांचे पंचनामे करायचे आहेत का, त्यावरूनही विरोधकांनी जोरदार हल्ला बोल Manikrao Kokate यांच्यावरती केलेला होता. त्यांच्या मा- राजीनाम्याची मागणी सुद्धा केलेली होती. त्यानंतर परत विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी अलीकडेच rummy खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ हा व्हायरल झाला. त्यांच्यावरनं मोठ्या प्रमाणात विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली Manikrao Kokate यांच्या. त्यासोबतच शेतकऱ्यांमध्ये सुद्धा नाराजी पाहायला मिळाली. या सगळ्यामध्ये शेती खातं म्हणजेच कृषी खातं हे ओसाडगावची पाटीलकी अशा पद्धतीचं विधानही त्यांनी केलेलं होतं. तर अशा पद्धतीनं त्यांची विधानं आणि त्यानंतरची जी काही rummy खेळण्याचा प्रकरण होतं किंवा ती कृती होती त्यामुळे तर त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीनं जोर धरलेला होता. या सगळ्यामध्येच राज्याचे एक माजी krushimantri होते धनंजय मुंडे, त्यांचाही पीक विम्याचा घोटाळ्यासोबतच बीडमधील जे काही सरपंच हत्याकांड होतं त्यामध्ये त्यांच्यावरती आरोप करण्यात आले आणि त्या प्रकरणात त्यांचा हा राजीनामा घेण्यात आला आणि त्या प्रकरणात एक विकेट महायुती सरकारची ही पडलेली होती. आता ऑलरेडी दुसरी विकेटसुद्धा पडते की काय अशी शंका एक निर्माण झालेली होती आणि त्यामुळं कुठेतरी सावध पवित्रा घेत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी manikrao kokate यांना अलीकडे एक समज दिली. परंतु त्याच बैठकीमध्ये या कृषी खात्याची जबाबदारी त्यांनी Dattatray Bharne, जे की सध्या राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आहेत, त्यांच्याकडे या कृषी खात्याची जबाबदारी दिली आहे. अशा पद्धतीची चर्चा ही सध्या सुरू आहे. खरं तर या सगळ्या चर्चा आहेत, याबद्दल अजून शिक्कामोर्तब याबद्दल झालेला नाही आहे, परंतु या चर्चेमुळं Dattatray Bharne नेमके कोण आहेत असा एक प्रश्न उपस्थित होऊ लागलेला आहे. Dattatray Bharne हे दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली. इंदापूर त्यांचा मतदारसंघ होता. या इंदापूर मतदारसंघातनं त्यांनी निवडणूक लढवली, ते विजयी झाले. दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणवीस आणि त्यानंतर दोन हजार चोवीसला सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली. दोन हजार बावीसला ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली त्यामुळेच ते अजित पवारांच्या गटामध्ये गेले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढवली ती हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात. तर ही लढतही रंगतदार झालेली होती. त्यामध्ये Dattatray Bharne हे निवडून आले आणि त्यानंतर ते निवडून आल्यानंतर महायुतीच्या या सरकारमध्ये ते क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री म्हणून विराजमान झाले. क्रीडा आणि युवक कल्याण हे मंत्रिपद मिळाल्यामुळे, हे खातं मिळाल्यामुळे ते सुरुवातीला नाराज होते अशा पद्धतीच्या काही बातम्याही समोर आलेल्या होत्या. Dattatray Bharne हे दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालेलं होतं त्यावेळेसही विविध खात्यांचे राज्यमंत्री हे राहिलेले होते. त्यांच्याकडे अतिरिक्त भार हा काही खात्यांचा सुद्धा देण्यात आलेला होता. तर या पद्धतीची त्यांची राजकीय वाटचाल आतापर्यंत राहिलेली आहे. आता दुसरं एक जे नाव आहे ते आहे Makarand Patil यांचं. Makarand Patil हे आपल्याला माहिती आहेत की राज्याचे सध्याच्या महायुती सरकारमधील मदत आणि पुनर्वसन खात्याचे मंत्री आहेत. त्यांचा राजकीय प्रवास जर का आपण बघितला तर त्यांनीही सलग तीन वेळेस ते आमदार राहिलेले आहेत. पहिल्यांदा ते ज्यावेळेस निवडणूक लढले सातारा जिल्ह्यातील वाई मतदारसंघातनं त्यावेळेस ते अपक्ष होते दोन हजार चौदा साली. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढले, तिकिटावर लढले वाईमधून आणि तेही निवडून आले. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा ते निवडून आलेले दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा. आता ही सगळी पार्श्वभूमी असतानाच यामधील दोघांपैकी कोणाकडे तरी एकाकडे हे मंत्रिपद जाईल अशी चर्चा आहे. Manikrao Kokate यांच्याकडील जे काही कृषी खातं आहे ते दोघांपैकी एकाकडे सुपूर्द करण्यात येईल अशा पद्धतीची चर्चा आहे. दुसरीकडे एक अशीही चर्चा मोठ्या प्रमाणात आज सकाळपासूनच सुरू आहे की Dattatray Bharne यांनाच कृषी खात्याची जबाबदारी आहे ती अजित पवारांनी दिलेली आहे. एकोणतीस जुलै रोजी जी काही मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यापूर्वीची जी काही manikrao kokate यांच्यासोबतची चर्चा झालेली होती अजित पवारांची, त्या मीटिंगमध्येच या पद्धतीचा निर्णय हा घेण्यात आल्याचं बोललं जातंय. तर या मीटिंगमध्ये असं ठरल्याचं बोललं जातंय की Dattatray Bharne यांच्याकडील जे काही क्रीडा आणि युवक कल्याणचं मंत्रिपद आहे ते manikrao kokate यांच्याकडे दिलं जाईल आणि त्यासोबतच Manikrao Kokate यांच्याकडेचं जे काही कृषी खातं आहे ते Dattatray Bharne यांच्याकडे सोपवलं जाईल. त्यामुळे या पद्धतीची खांदापालट ही होऊ शकते, अशा पद्धतीची चर्चा ही आज सकाळपासून आहे. अजून याच्यावरती शिक्कामोर्तब व्हायचं बाकी आहे, परंतु या चर्चेनं जोर धरलेला आहे की Manikrao Kokate यांची कृषी खात्याची त्यांची जबाबदारी होती ती आता त्यांच्याकडून काढून घेण्यात आल्याचा निर्णय हा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतलेला आहे आणि त्यामुळं कृषी खात्याला आता नवीन krushimantri हा मिळेल अशी चर्चासुद्धा सुरू झालेली आहे, अशी शक्यतासुद्धा राजकीय वर्तुळातनं वर्तवली जाते. अजून याच्याबद्दलची खरी माहिती काय आहे ती अद्याप पुढे आलेली नाही आहे, परंतु या सगळ्या शक्यता आणि चर्चांच्या अनुषंगाने एक गोष्ट आपल्याला स्पष्ट झालेली आहे की राज्याच्या कृषी खात्याची जबाबदारी आता बदलण्यात येईल अशी शक्यता अधिक स्पष्टपणे दिसू लागलेली आहे. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं. आता तुम्हाला राज्याचे krushimantri नवीन कोण होतील असं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.